मग
मी बघत होतो की काय काय म्हणते काय नाही.
बोलायला संधी मिळाल्यावर आम्ही बायका बोलायचं बंद करत असतो का? संधी देता कशाला?
अरे बापरे, स्वयंपाक करू वाटा, कामच करू वाटा, एकच काम. किती दिवस झाले?
लई दिवस झाले.
जसा तवा चुल्ह्यावर आधी हाताले चटके. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. ती समोरच्या लिंबावर पोपटं बसले ती बघा. इकडं 4 आहे ती आणि इकडं मला वाटते 3 आहे ती. 7-8 पोपटं आहे ती. तिकडं 5 आहे ती. आता यांना उठवून लावतो मी. उडाली पोपटांचा आवाज. इकडं अजून तशीच बसलेली आहे ती. ती म्हणते, यांचं म्हणणं आहे की आम्हाला कुठं उठवलंय, त्यामुळे आम्ही काय उठणार नाही. <laughs> अर्थ मला सेपरेट सांगावं लागतंय काय. काय ऐकायलाच तयार नाही. उठले उठले. मला बारक्यापणी आवडणारा पक्षी म्हणजे पोपट. लय आवडतो मला पोपट, म्हणजे बारक्यापणी आवडायचा. आता त्यांचं आकर्षण कमी झालं. निसर्गामध्ये ही पक्षी चांगले दिसतात, पिंजऱ्यामध्ये अजिबात चांगलं दिसत नाही. तर मी आलो इकडं करडीकडं, तर पाखरं पोपट करडी सुद्धा सोलून खायला लागली ती. हे बघा उडाली करडी, सोलून खायला लागली. पहिल्यांदाच बघतोय मी तर लागा करडीला. बघ बरं इथं काय दिसतंय का खाल्लेलं. ही करडी आपली. बोंड फुगले ती आता करडीची चांगली. कुठं बसली होती
तिथंच बसलेली ना.
बघ बरं. हे बघा ही करडी आणि हे सगळी खाली सोलून खाल्ली बघा करडी त्यांनी. करडी कधी खाते ती असं मला ऐकून बी नव्हतं मी,
ठीक आहे, सगळीकडे केलंय ते.
पण पोपटांनी धुमाकूळ घालायला चालू केलं.
तिथं पण भुगाच केलंय झाड,
इकडं तर बोंड सगळी तोडून टाकली.
भुगाच केलंय खाली बघा की.
ही करडीचं खाली सगळं सांडून टाकलं. हा आता काय करते, जाऊ दे, ते सोडून दे सगळं, काही नाही उपयोग. <laughs> चला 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 चिरू ह्याला आता.
जमतंय का? का चिरू? हां, लय ताकद आहे भोपळ्यामध्ये काय, तट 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 वाजतोय. बघू मी चिरतो.
जमते का तुम्हाला तरी?
जमतंय का म्हणजे काय बोलणं झालं? भोपळा आपण चिरला, पण भोपळा आतनं खराब आहे जरा. चिरून बघ बरं वरनं वरनं का आतनं बी खराब खराब झाला भोपळा, खराब झाला.
नाही, आत खराब झालाय.
एवढा मोठा भोपळा खराब झाला. हे काय होतं, डंक माशी जी आहे का, ते डंक माशी डंक मारते, त्याच्यामुळं ती डंक मारला की त्यात सुतं पडते आणि ते हळूहळू हळूहळू वाढत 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 भोपळा सगळा खराब होऊन जातो.
आणि ही
काय खाण्यासारखं आहे का त्यात?
निघेल की.
निघल ना ती जी थोडीशी खराब झालेली बाजू काढून, हां तसं तसं तेवढं काढलं ना.
चिरायला बी येत नाही बघा लवकर, कडक आहे.
मी चिरतो राहू दे. अशा फोडी कर, जेवढ्या चांगल्या आहेत तेवढ्या फोडी आपल्याला खायला चांगल्या आहे.
हा, ही काय ही चांगलं आहे.
म्हणजे जी बाजू चांगली आहे ती बाजू घे, जी बाजू जरा खराब आहे ती बाजूला काढून टाक. तर मनाची काही समाधानी झाली नाही, त्याच्यामुळं आम्ही परत दुसरा भोपळा आणायला निघालोय. बघू काय होईल त्याला. जर चांगला असला तर ठीक, चांगलाच असणार आहे कारण की मनात तर आशा आहे चांगलाच आहे.
घाऱ्या खायची त्या मनात इच्छा आहे.
हां, त्याच्यामुळं विचार नाही करायचा.
भोपळ्याची घार गेली.
कुठला पिकलाय म्हणले? ही बी पिकलायच की.
हो, खरूद आहे कशी वरण खाली आली.
काय कंस खाती काय खरं आहे?
हा मग.
कुठला का <clears throat> चिरायचा? ही बी पिकलाय, ती बी आहे, ही बी पिकलाय. बघ कुठला तुझ्या मनाने बघ. एक बारका बघून मला तर वाटते करावा. हां,
उंदरं लागले ती खाली सुद्धा.
उंदर
ही तोडा.
ही तोडायचं मग धर
द्या इकडे सुरी. काय हो ही पण कसलं कडक आहे ही सुद्धा, तुटता तुटत नाही.
पाकर. हां, बघू मी काढतो तुला जमाना. तर आपला दुसरा भोपळा चांगला निघाला, ही भोपळा खराब निघाला. तर ह्याच्या फोडी करू आता. जमतंय कापायला? कापू.
जमतंय आता.
जमतंय ना? एखादं खराब निघणार विषय नाही. हे चांगलं आहे बी हे का.
बस की आता हे असं जमल की नाही?
हो, असंच न्यायला जमल पिशवीत टाकून.
हा,
हा, यात गाजर आहे ती का धनुर आहे हे बी कळू ना.
धनुरा बी आहे आणि गाजर बी आहे ती.
काय असेल ते असेल.
थोडी राहिले आता ही काय एवढी.
चला मी बी काढू लागतो जरा.
मोडा ना की तुमच्याकडे हे काम.
हां, मोड, तुला जेवढं जमतंय तेवढं राहिलेलं मी मोडतो. गाजरं गाजरं गाजरं.
रानातनं काढले की असं असतं, याला दोनच घ्यावा लागतं.
ह्याला दोन घेणार ना, दोन घ्यावीच लागते ती.
बसतील ना पिशवीत भोपळा ते दोन्ही मिळून.
बसते ते.
आहे ग, झालं का सगळं? हे बघ, हे आणले ते बघ गाजर भोपळा. मोठा भोपळा फोडला होता पण ते खराबच निघाला. मी परत दुसरा फोडला.
खराब निघाला काय?
होईल का खराबच झाला काय माहिती. आता हे करून चिरून आणलाय, चांगला आहे.
बी काय केलं, घेतलं काय काढून?
बी काढलं सगळं, बी हे काढलं आणि त्यात खाली पिशवीत गाजरं बी आहे. नंतर ते जरा थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळं पानसट लागते ते, तर त्याचा हलवा बनवून दुसरा.
घेतली अलीकडचं आणली काय?
हां, हे हरभऱ्यातले. मग ती काय आता त्याला काय किती मोठी होणार आहे, देणार आहे तो मग परत मग ती ही होते ते आतनं ना.
लय मोठी झाली. खराब होती ती.
मग आता त्याला उडवून टाकायचं, बनवायचं सारखं त्याचं काय काय काय.
हलवा करते.
भाजी आहे त्याची, भाजी पण लय भारी बनती बरं का.
हे मला नाही आवडत नाही.
अगं सुकी भाजी बटाट्याची केली ती का, इतकी कसली मस्त झाली अगं, लय मस्त झाली भाजी.
खायची.
अशी चिरायची बटाटा, सुक्क बटाटा कसं करतो त्या पद्धतीनं सेम भाजी बनवायची. हिनं बनवली होती बघ, विचार तिला. काय चहा चपाती खाते काय?
हम्म.
चहा चपाती खात जाऊ नको ग.
आजच्या
काय चहा चहा तर उपयोगी नाही.
लय दिवसात नाही एकदा खायची, काय सारखी खायची काय आपल्याला?
बरं, तर हे एक जणांनी डाळ मागितली आपल्याला, जात्यावरची डाळ, म्हणजे जात्यावर करून पाहिजे डाळ त्यांना. ठीक आहे म्हणलं, देतो तुम्हाला 5 किलो. ह्याला बघा किती त्रास आहे आता. ही भरडून काढली जात्यावरनं, पण आता ह्याला नीट करावं लागणार आहे वेगळंच. नीट करून सवरून व्यवस्थित डाळ पाठवायची. त्यांचं काय नाव आहे माहिती आहे का? थांबते. त्यांचं नाव आहे भारती गोरे. त्यांनी आपल्याला डाळ मागितली, तर त्यांच्या डाळीची तयारी चालू झाली आता.
तशी बरेच लोकांनी मागितली पण बनवायला टाइम.
बनवायला एवढा वेळ नाही आपल्याकडं, पण ते म्हणल्या माझ्यासाठी करा. म्हणलं ठीक आहे. तर त्यांची आज डाळ बनवतो आणि उद्याच्याला पाठवून देतो. आणि आज आपल्याला तूर बी करायची आहे. ही जरा थोडं उरकून पटकन जावं लवकर आणि 3 वाजता करू की चालू?
आता ऊन झालंय आता.
हां, 3 वाजताच.
हम्म. मला निवडू लागत वर इथं.
कसं निवडायचं का?
ही मी हे करून देते, असं काढून देते, मागे एक एक राहिलेलं काढायचं.
बरं,
इकडं माझी डाळ निवडायची चालू आहे आणि इकडं डाळ बनवायची चालू आहे.
अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर.
आणि मागच्या वेळेस आपल्याला तुरी जास्त चालते, आता ह्याच्यात तुरी नाही त्या येत.
हात बसला आता, हात बसला आता, चांगली डाळ झाली आता. ठीक आहे, मस्त
हां, जमतंय म्हणायचं.
या जगात अशक्य काय गोष्ट आहे सांग मला, कुठली गोष्ट अशक्य आहे?
प्रयत्न केले की सगळं शक्य होतं.
प्रयत्न, भरपूर प्रयत्न करा, सराव भरपूर करा, सगळं जमतं.
मी निवडून घेते आता. इकडं ट्रॅक्टर आणून लावला आपला खळ्यावर, इकडं जोडाय चालू आहे. काय म्हणायचं ह्याला?
ह्याला ह्याला तसं नियमाने ट्रॅक्टर आणि मळणी यंत्राची जोड म्हणायचं ह्याला, तसं नियमाने मराठी भाषा. आणि जॉईनर म्हणायचं जॉईंट करणारा, फिरवणारा, सॉफ्ट म्हणतो कोणी.
ज्याला जी योग्य वाटेल ती. हा, ही खरं तर जॉईंटच आहे, जॉईंटच आहे की गुडघ्याचा जॉईंट असल्यासारखा आहे की.
हा मग
एक इकडं मशनीला जोडायचं, एक ट्रॅक्टरला जोडायचं आणि मध्ये इथं नट टाकून फिट करायचं, असंच का? इकडे आपण गोळा करून ठेवलेला, अजून दोन वळी गोळा करायच्या राहिलेल्या आहे, त्या सगळ्यात शेवट गोळा करून टाकायचे असं विचार आहे आमचा.
सगळ्यात शेवट.
तुरीचा शेवट कधी येतोय तीच कळलं नाही मला तर.
काय लगा, मला तर लय मुळावर आली तूर लगा.
<laughs> मुळावर आली.
होय लगा, करू वाटाना, कामच करू वाटा. एकच काम किती दिवस झाले
लई दिवस झाले, लई दिवस झालं, लई
आहे का ना?
महिना होऊन गेला असेल की.
हा मग काय, तुरी तुरी
तुरी तुरी तुरी तुरी जो वैतागून गेला.
एकच गोष्ट नको वाटते. बघ बरं हे बसतंय का?
बसलं एक नट खाली पडला.
तर आता काय करू मित्रांनो, ही तूर करून घेऊ. तिकडल्या चार ओळी राहिल्या त्या गोळा करायच्या, त्या तापत्याला चांगल्या, आणि परत मग त्याला आणू.
ऊन उतरल्यावर त्यांना आणायचं, बरोबर का?
पाना आणायला राहिला गेला का, पाना आणावं, पाना आणावं लागतं.
मग आता कसं कसं काय जावा बरं पळत रनिंग करत.
पळत जाऊन आणतो मी, आणतो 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 आणतो,
<laughs> रनिंग रनिंग रनिंग.
रनिंगच करतो.
तर आपलं झालं आणि इकडल्या 4 वळी फक्त राहिल्या ते ती हिरवं होतं म्हणून आपण काय गोळा केलेलं नव्हतं. आता बऱ्यापैकी वाळून गेलं असणार आहे ते आणि आता त्याला नेऊ आणि पटकन करू, म्हणजे आपलं तुरीचं कामच झालं. उद्यापासून दुसरा विषय हाताळायला रिकामा झाला, एकच विषय डोक्यात झाला. हिने भरून ठेवलेत तडपावर, न्यायचं आता. तर झालं आपलं सगळं. ही फक्त टाकायचं आहे अजून, ह्याच्यात पण अजून बरेच तुरी निघल. एवढ्या पिशव्या झाल्या आपल्याला, 4 पिशव्या झाल्या, जवळजवळ 70-75 किलोची पिशवी आहे ही.
इथे जाऊन घर ना एखादी पिशवी बघते अजून.
2-2.5 क्विंटल झाले म्हणायचं. आणि ही आहे अजून, तर ह्यासाठी मशीन चालू करायची. ती निघाली पिशवी आणायला. आणती काय पिशवी? बरं ये लवकर, करू का चालू आम्ही तवर? ए चल र, ही मला फक्त एवढंच भरून दे, फक्त एवढंच भरून द्यायचं. झाले मशीन बंद आपले. चला तोंड बांधू आणि घेऊन जाऊ. तिथं अर्ध झालं आणि इकडं 4 झाले, बरं झालं.
चार ही पण काय बांध तोंड लावून नाही ती, एवढं भरावं लाग.
मी तर धरलं की 70-70 किलोची आहे ती की,
तीन ठिकी तरी झाली बघा ही.
आहे का नाही? मग क्विंटल क्विंटलची 3 क्विंटल झालं म्हणायचं थोडक्यात, आहे का नाही?
वाटतंय मला पण होय.
हां, 3% गच्च वरले तरी 3 क्विंटल झाले.
3 क्विंटल झालं.
बरं सुतळी आणली तू? हां, बांधून आपलं चला हलवा घरी उतरा खाली.
आणली की ह्याच्यात आहे.
तर पिशव्या आणून सगळ्या आतमध्ये ठेवलेले आणि काय पिशव्या आणताना थोड्या थोड्याशा धनपासा लागली, म्हणजे फाटल्या कुठं कुठं ट्रॅक्टरमध्ये आणताना, तर ती सांडासांडी झाली जरा तूर. पण आता बसलोय निवांत मी हिला. आता स्वयंपाकाची वाट बघायची, हिला बी कंटाळा आला असेल आता. माझं म्हणणं आहे की मी स्वयंपाक बनवावा आज. तर मित्रांनो आज मी स्वयंपाक बनवतो आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. तर
नाही नाही, स्वयंपाक बनवला दाखवू आधी आणि मग थांबू.
बरं स्वयंपाक उद्या बनवतोय.
नुसताच आज बनवू आज बनवू आज बनवू काय लावलंय आता? हा, आज आपण सुट्टीच मग कसं तसंच.
मी मी बघत होतो की काय काय म्हणते काय नाही.
बोलायला संधी मिळाल्यावर आम्ही बायका बोलायचं बंद करत असतो का? संधी देता कशाला?
अरे बापरे, स्वयंपाक स्वयंपाक मला काय जमत नाही, उघड उघड सांगतो मी. आपल्याला काही येत नाही, आपण मदत करू शकतो, पण बनवा बनवी माझ्या मस्तकातच घुसत नाही. किती वेळा मी बनवला स्वयंपाक ह्याच्या आधी, पण ती काय लक्षात राहत नाही माझ्या. बाकीचं तुम्ही काहीही सांगा, बऱ्याच गोष्टी लक्षात राहते ते, ती माझ्या पिंडातच नाही. आमचं योगेश बनवतो बघा, योगेश बनवतो, त्याला म्हणजे बऱ्यापैकी जमतं जमतं ना.
त्याला हां.
आपली तुम्हाला सांगू का, आपली भक्ताची माणसं स्वयंपाक भाऊजी सोडून कुणीच बनवत नाही.
नाही ना?
ती बी त्यांना तशी वेळ आली बाहेर म्हणून सगळे शिकले.
बाहेर शिकायची वेळ आली, कारण परिस्थिती माणसाला घडवत असते, ही काय खोटं नाही.
खोटं नाही.
तर बघू आता.